नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेत हरिभक्त परायण पांडुरंग महाराजांचा जागीच मृत्यू. चपराड येथील दुर्गामाता पहाडीजवळील घटना. नातलगाच्या घरून खाजगी कार्यक्रम आटपून स्वगावी परत येत असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात हरिभक्त परायण पांडुरंग महाराज राऊत यांचे जागीच मृत्यू झाल्याची घटना लाखांदूर नजीक चपराड पहाडीजवळील मुख्य रस्त्यावर दिनांक 30 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास घटनेतील मृतक मेंढा निवासी पांडुरंग राऊत आपल्या दुचाकीने नातलगाकडे कार्यक्रमासाठी तालुक्यातील किनी येथे गेले होते. नातलगाकडील कार्यक्रम आटपून सायंकाळच्या सुमारास स्वगावी परत येत असताना अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याचे पाहून अज्ञात वाहन चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. यावेळी लोकेश कोरे याने रस्त्याच्या मधोमध इसम पडल्याचे बघून सदर इसमाला आपल्या चारचाकी वाहनाने तात्काळ उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांनी पांडुरंगला मृत झाल्याचे घोषित केले. या अपघाताची माहिती लाखांदूर पोलिसांना होताच लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अनिल मांदाडे, पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस अंमलदार ओमकार सपाटे, वाहनचालक जितेंद्र खरकाटे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचत घटनेचा पंचनामा केला आहे. घटनेतील मृतक पांडुरंग तालुक्यात बहुतांश ठिकाणी आयोजित भागवत सप्ताहात पठण करत असल्याने त्यांची महाराज म्हणून परिसरात ख्याती होती. त्यांच्या जाण्याने मेंढावासियांसह तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.